तर मैत्रिणींनो, आज मी महालक्ष्मी साकारण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे, ते घरातल्याच वस्तूंचा वापर करून. इथे मी साडी घेतलीत गुलाबी कलरची काठपदराची. तुम्ही कुठल्याही कलरची साडी इथं घ्या आणि मिऱ्या पूर्ण पाडून घेतले त्याच्या आणि सर्कलमध्ये ठेवून दिलेत. जसा महालक्ष्मीच्या साडीचा घेर असतो पूर्ण मोठा, त्यानुसार मी तर पूर्ण घेर करून घेतला आहे, पदराचा भाग तेवढा सोडला आहे. तर या ठिकाणी मी ब्लाऊज पीस घेतले कॉन्ट्रास्टमध्ये हिरव्या कलरचं, त्यावर पूर्ण दागिने त्यावर सुईदोऱ्यानं पॅक करून शिवले आहेत. म्हणजे मंगळसूत्र, लक्ष्मी हार आहे, मोहनमाळ आहे, हे पूर्ण एक एक मणी ओवून त्यावर ते पॅक करून घेतलं आहेत. हे त्याला म्हणजे सुटायची भीती नसते, पूर्ण पॅकचं पॅक राहून जाते. आणि हुबेहूब जसं आपण ब्लाऊज पीसचा वरचा आकार सेप असतो आपला हा साडीचा, सेम त्याच पद्धतीने देवीचा आपण हा पूर्ण सेप केला आहे तिथं आणि खाली आपण साडी घालून घेतली. इथं मी कार्डबोर्डपासून तयार केलेला मुखवटा आहे माझ्याकडे तयार केला होता, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. आणि वर टोपाचा जो आकार आहे तो कार्डबोर्ड न लावून कार्डबोर्डचा वापर करून तिथं गोल्डन पेपर लावले आहेत, म्हणजे अजून खूप सुंदर दिसतो आपला मुकुट. आणि तर कान पण केलेत मी कार्डबोर्डपासून आणि तिथं गोल्डन पेपर लावले आहेत, म्हणजे खूप सुंदर, वेगळी काही डिझाईन काढायची गरज पडत नाही. असाही मुखवटा किंवा चेहरा खूप सुंदर दिसते देवीचा आपला हा. आणि जो पदराचा भाग आहे तो पूर्ण आपल्या डोक्यावरून घेऊन घ्यायचे देवीच्या, म्हणजे जसं आपण डोक्यावर पदर घेतो वरचा काठ, त्यानुसारच आपल्याला जो खालची बाजू आहे ते खाली टोपाच्या खाली झाकून घ्यायची, फक्त आपल्याला काठ हा वर येऊ द्यायचा आहे. मी छोटासाच पदर घेतला आहे, म्हणजे मिऱ्यांना खूप साडी लावली मी तिथं, म्हणजे खूप छान असं घेर दिसतो आणि आकारही चांगला दिसतो देवीचा. असा भरगच्च घेर केला आहे. आणि जो पदर आहे तो पूर्ण आपल्याला वरचा काठ घेऊन पूर्ण वरतून डोक्यावरून घेऊन आपल्याला साईडला एक साईड सोडून द्यायचं आहे. बघितलं ना किती साक्षात आपली महालक्ष्मी दिसत आहे. अजून देवीचा लुक सुंदर दिसावं या ठिकाणी मी हिरव्या बांगड्याचा वापर करणार आहे इथं. म्हणजे काटाचे खालचे काठ, ऑलरेडी साडीला काठ आहे पण त्यावर मी हिरव्या बांगड्या ठेवून देणार आहे. तुम्हाला खूप दाटसर हिरव्या बांगड्या घालायच्या असतील त्यावर तर पूर्ण सर्कलमध्ये साडीवर पूर्ण हिरव्या बांगड्या घालून घ्या, म्हणजे खूप सुंदर दिसते देवी. अशी सुंदर दिसतेच आहे पण त्यावर अजून जरा डेकोरेट करू शकतो आपण, म्हणून मी तर तांदूळाचा उपयोग करणार आहे इथं. जी हिरवी बांगडी घेतलेली होती मी त्यावर एक एक घालून त्यामध्ये मी सर्कलमध्ये तांदूळ घालून घेणार आहे, म्हणजे अजूनच आपल्या देवीचा लुक हा खूप सुंदर दिसेल आणि आकर्षकसुद्धा दिसेल. अशा पद्धतीनं जे पूर्ण बांगड्यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे आहेत आणि तांदूळ घातल्यानंतर खूप सुंदर दिसते लुक. आणि जो वरचा जो टोप आहे देवीचा तिथं आपल्याला गजरे लावून घ्यायचे. तर रेडीमेड गजरे आहे माझ्याकडे, तेच इथं का लावलेत मी दोघी साईडला, म्हणजे अजून खूप सुंदर दिसतोय आपला देवीचा मुकुट. आणि गजरे लावल्यामुळे तर अजूनच खूप सुंदर दिसतं. त्या ठिकाणी मी माझ्याकडे कार्डबोर्डपासून तयार केलेली त्रिशूल आणि तलवारसुद्धा आहे. आता महालक्ष्मी म्हटलं त्याचे शस्त्र तरी पाहिजेत की नाही आपल्याकडे, म्हणून मी इथं त्रिशूल आणि तलवार ठेवली आहेत. इथं ओटीचं सामान घेतलेलं आहेत मी, त्यामध्ये हळकुंड, सुपारी, खण, टिकली, बांगडी, जोडवी, मंगळसूत्र, तांदूळ हे सगळं सामान त्यामध्ये ओटीमध्ये घालून घेतलेत मी. आणि जी लक्ष्मीची पावलं होती POPपासून केलेली ती इथं ठेवले. त्याचा पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही तिथं पाहू शकता. त्यात मी एक गुलाबाचं फूल ठेवलं तिथं, म्हणजे साक्षात आपली महालक्ष्मीचं रूप इथं घरामध्ये दिसत आहे. आणि एक छोटासा इथं प्रयत्न केलेला आहे. इथं कलशसुद्धा माझ्याकडे हळदी कुंकवात मिळालेला तो तिथं ठेवला आहेत मी साईडला. मी या चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ शेअर केले आहेत, जसे की वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या शेअर केल्या आहेत, वेगवेगळ्या क्रिएटिव्ह शेअर केले आहेत, वेगवेगळ्या ट्रिक आणि टिप्ससुद्धा सांगितलेले आहेत. पण आज जरा काहीतरी वेगळं बनवावं आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा असं मला वाटलं, पण मी घरातल्याच वस्तूंचा उपयोग करून इथं साक्षात महालक्ष्मीचं रूप देण्याचा इथं छोटासा एक प्रयत्न केलेला आहे. आणि खरं सांगते, एवढं प्रसन्न वाटत आहे असं केल्यामुळे, असं वाटते पूर्ण साक्षात लक्ष्मी महालक्ष्मी आपल्या घरात अवतरली आहेत. असं केल्यामुळे मुलांना पण खूप भारी वाटलं. मुलं तर म्हणायला लागले, मम्मी हे पूर्ण दसऱ्यापर्यंत ठेव. म्हटलं एवढं तर काही शक्य नाही, पण आपण 1 ते 2 दिवस ठेवू शकतो असं हे. आणि खूप खरंच एवढं प्रसन्न वाटते ना, असं वाटते खरंच मंदिरातली देवी डायरेक्ट आपल्या घरामध्ये अवतरली आहेत. अशा पद्धतीनं मी लुक इथं तयार केल्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि इथं माझी पूर्ण महालक्ष्मी करून तयार झालीत. फक्त साडी, ब्लाऊज पीस आणि मुखवट्याचा उपयोग केला इथं, आणि तांदूळ आणि बांगड्याचा उपयोग करून खूप सुंदर असं महालक्ष्मीचं रूप झाले आहेत. आणि खरंच प्रत्यक्ष वाटते की आपल्या घरात महालक्ष्मीच आली आहेत, एवढं खूप सुंदर दिसत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा मला माझा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये, कारण नवीन एका टिप्समध्ये किंवा ट्रिकमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.